लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या गंगापूर धरण परिसरात पाणीसाठा हा 8% आलेला असून नाशिक शहरात पाणी कपात होण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच दुसरीकडे मात्र पिण्याची पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी हे वाया जात आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील महिंद्रा सर्कल या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन गेल्या 2 ते 3 दिवसापासून फुटलेली असून या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया जात आहे. दरम्यान या ठिकाणी लवकरात लवकर पिण्याच्या पाईपलाईनचे काम करावे, त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी shivsena चे पदाधिकारी योगेश गांगुर्डे यांनी केलेली आहे.
मी 2-3 दिवसापासून बघत होतो, हळूहळू पाण्याचं साठा इथं जमत होता, पण म्हटलं तो पाऊस झाल्या कारणाने पाणी साचलेलं असेल. पण आज अचानक मध्ये मोठी उकळी इथं पाण्याची निघायला लागली. का तर या नाशिक शहरावरती पाण्याचं मोठ्या प्रमाणाने संकट आलेलं आहे. आमच्या महादेवाडीमध्ये कमसे कम 15 दिवसापासून पाणी येत नाही. मी संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना 2 दिवसापूर्वीच याची दक्षता घ्या असं सांगितलं, त्यांनी मला आश्वासन पण दिलं तेवढ्या 4-5 दिवसात पाण्याची लाईन सुरळीत होईल. पण आता इथं जर बघितलं, पाण्यासाठी लोक वन वन करत आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात पाण्याची मोठी लाईन पिण्याची फुटलेली आहे. तरी कुठल्याही संबंधित अधिकाऱ्याचं 3 दिवसापासून इथं लक्ष नाही. जेव्हापासून हे प्रशासन लागू झालं तेव्हापासून कुठलेही अधिकारी व्यवस्थित काम न करता उडवाउडवीचे उत्तरं देत व जनतेला वेठीस धरत आहे.
आपला पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
आत्ता लवकरच्या लवकर मी आत्ताच सर्व अधिकाऱ्यांना 1 तास झाला फोन केलेला आहे, पण अजून कुठलाही अधिकारी इथपर्यंत पोहोचला नाही. मी विभागीय अधिकाऱ्यांना केला, संबंधित पाण्याच्या लाईन पिण्याच्या लाईनवाले त्यांना अधिकाऱ्यांना फोन केला, पण इथं कुठल्याही अजून 1 तासापासून कोणी आलं नाही याची खंत व्यक्त होती. जर असंच चालू राहिलं तर सर्व जनतेला घेऊन सामान्य जनतेच्या तोंडाचं पाणी जर हे प्रशासन पळवत असेल असे दुर्लक्ष करून तर सर्व जनतेला घेऊन मोठा आंदोलनाचा इशारा देतो.
नाशिक शहरावर पाणी कपातीचं संकट असताना दुसरीकडे मात्र शहरातच हजारो लिटर पाणी वाया जात असल्यानं नागरिक संताप व्यक्त करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.